अभ्यासात, व्यायामात, गाडीवर, झोपेत, जेवताना, फिल्म बघताना, गप्पा मारताना किंवा अगदी टॉयलेटमध्ये सुद्धा, अगदी प्रत्येक कामात आपलं लक्ष वेधून घेणारी सध्या जगात एकमेव गोष्ट आहे ती म्हणजे सोशल मिडीया. आपला जणू काही एक्सटेंडेड हातच झालेला आहे तो. म्हणजे संपूर्ण पिढी यामुळे वाया जात आहे. सध्या सगळ्यात मोठं ॲडिक्शन झालेलं आहे हे. यामुळे आपली एफिशियन्सीच गेलेली आहे. असे कितीही आरोप झाले ना तरी हे नाकारता नाही येणार आहे की याच सोशल मीडियामुळे कोट्यावधी रुपयांची इंडस्ट्री निर्माण झाली आहे आणि मार्केटिंगची सगळी गणितच बदलून गेलेली आहेत. तर सध्याचे नवे ॲडिक्शन झालेल्या या सोशल मीडियातूनच उत्तम करिअर कसं करता येईल, त्यात काय काय संधी आहेत, त्यातून पैसे कसे कमवायचे, हे सगळं जाहिरातीचं तंत्र सोशल मीडियावरती वापरताना कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, हे सगळं आपण आज जाणून घेणार आहोत आजच्या आपल्या एपिसोडमध्ये. त्यासाठी आपल्याला त्यातील एक्सपर्ट लाभलेला आहे शार्दुल कदम. नमस्कार मंडळी, welcome back to my podcast show. Stress, mental health, diet, weight loss, exercise, relationship, career, प्रश्न अनेक पण उत्तर एक. प्रत्येक विषयातल्या एक्सपर्ट्सना घेऊन दर बुधवारी स्टोरीटेल ॲपवर the Urmila show. शार्दूलनं masters degrees media research स्पेशलायझेशनमध्ये घेतलेली आहे आणि त्याच्या आधी बी बी ए हे त्यानं मार्केटिंगमध्येच केलेलं आहे बी एम सी सीमधून. त्यानं थिएटरच्या म्हणजेच नाटकांच्या वेगवेगळ्या संस्था, ग्रुप्सबरोबरही काम केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचं मार्केटिंगचं कामही त्यानं पाहिलेलं आहे. जवळजवळ पाच वर्षांहून जास्त त्याला सोशल मीडियामधला म्हणजेच डिजिटल मार्केटिंगचा अनुभव आहे. भारतीय डिजिटल पार्टी म्हणजेच भाडीपासारखी कॉन्टेंट क्रिएशनची कंपनी असेल किंवा बी बिरबलसारखी सोशल मीडिया मॅनेज करणारी कंपनी असेल, त्यांच्याबरोबर शार्दूलनं पन्नासहून जास्त ब्रँड्सचं सोशल मीडिया मार्केटिंग केलेलं आहे. म्हणजेच Sony Marathi, Viacom eighteen, Chitale, P M C अशा वेगवेगळ्या ब्रँड्सचं प्रमोशन आणि त्यांची स्ट्रॅटेजी कशी असावी, त्यांचं सोशल मीडिया कसं असावं, या सगळ्याचं काम शार्दूलनं पाहिलेलं आहे. आणि त्याचबरोबर तो गेले वर्षभर झालं सिनियर कन्सल्टंट म्हणूनही काम करतोय. तर शार्दूल, इतक्या लहान वयामध्ये ज्या माध्यमांना लोक ॲडिक्ट होतात त्याच्यात तू काम करायला सुरुवात केली, शिकायला सुरुवात केली आणि त्याच्याबरोबर पैसे पण मिळवायला सुरुवात केली. तर इतका छान वापर करून आपण त्याच्यात करिअर करू शकतो हे कळण्याच्या आधी लहानपणापासून या सगळ्याची तुला आवड होती का?
इंटरेस्टिंग गोष्ट आठवते मला, त्याच्यामुळे ती सांगू शकतो मी, की I guess आई सांगते मला की मी पहिलीत वगैरे असेन, आम्ही वाड्यात राहायचो, प्रॉपर वाड्यात एका छान, नाही नाही गावी इस्लामपूरला.
पुण्यात. हां.
आणि तो मंत्रीवाडा म्हणजे अडीचशे वर्ष जुना वगैरे असा वतनदारीतला आलेला, आणि वतनदार होते त्यांच्यासोबतच राहायचो आम्ही, भाड्याने राहायचो.
वा. हां.
तर त्यांच्या घरी न्यूजपेपर यायचा आणि पहिलीत असेल मी, आणि मला ते काहीतरी इंटरेस्टिंग वाटायचं. मी पहिलीत असताना त्यांच्या घरी जाऊन न्यूजपेपर वाचायचो.
हं.
तर ते म्हणले मला काही प्रॉब्लेम नाही हा की शार्दूल आमच्याकडे येऊन न्यूजपेपर वाचतो, चांगलीच गोष्ट आहे, पण त्याला आत्ताच सवय लावा. म्हणून आईला त्यांनी न्यूजपेपर घ्यायला चालू केलं. आणि मी कधीची गोष्ट करतोय, मी पहिलीत असेल म्हणजे I guess ninety seven वगैरे असेल, नाईन्टी सेवन नाईन्टी एट, सहा वर्षाचा असताना.
हां. हां.
आणि तेव्हा प्रत्येक घरात न्यूजपेपर नव्हता, न्यूजपेपर असायचा पण not necessarily every house.
बरोबर आहे. paper लावलेलाच असेल असं नाही.
हां, आणि मग सवय लावली आणि मग ते आवडायला लागलं. मग त्याच्यात आमच्याकडे एक विश्वसंचार नावाचं सदर यायचं पुढारीला, दैनिक पुढारीला.
हं.
आणि त्याच्यात ते म्हणजे आत्ताचं कोणतंही तुम्ही फेसबुक धरू शकता किंवा रेडिट धरू शकता, कारण त्याच्यात रोज वेगळ्या वेगळ्या फॅक्ट्स यायच्या आणि ते वाचायला आवडायचं आणि ते सांगायला आवडायचं.
बर. क्या बात है.
आणि मग तिथून मला असं वाटतं की मीडियाचं जे कनेक्शन आहे किंवा आवड जी आहे की बाबा काहीतरी आहे इंटरेस्टिंग, ते तिथून चालू झालं, तिथून धरू शकतो म्हणजे.
हां.
आणि मुळात क्युरियस
पण हे खूप इंटरेस्टिंग आहे एवढ्या लहान वयात, कारण की आपल्याला खेळायला मग ती माती असेल, आपले समवयीन चिलीपिल्ली असतील, त्यांच्याबरोबर हुंदडायला आवडतं. न्यूजपेपर वाचायला किंवा फॅक्ट्स जाणून घ्यायला आणि पुन्हा एकदा ते फॅक्ट्स इतरांना सांगायला, म्हणजे परफॉर्मन्स किंवा स्टोरी टेलिंग सारखे इतरांना सांगायला, हे तुला इतक्या लहान वयामध्ये आवडायला लागलं.
हां हां मला तेच आवडायचं. मला आत्ता लक्षात
Sample complete. Ready to continue?